माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. एक शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफी करतील असे महायुतीच्या एका मंत्र्याने माहिती दिलेली आहे. आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. राज्यात एकीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार असा सवाल उपस्थित होत असताना दुसरीकडे मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरत असताना आता राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जात आहे. दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 46व्या स्मृतिदिनी यवतमाळच्या पुसद येथे राज्यातील प्रयोगशील 13 शेतकऱ्यांना वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठानच्या वतीने कृषी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळात चर्चा सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लवकरच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. तर पुसदच्या माळ पठारावरील दुष्काळग्रस्त 40 गावांना पाण्याची उपलब्धता निर्माण करून तेथील दुष्काळ कायमस्वरूपी दूर करू असेही वचन मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड व राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिले. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी विरोधकांकडून सातत्याने होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांनी हे आंदोलन करत सरकारचे लक्ष वेधले होते. त्यामुळे शासन स्तरावर शेतकरी कर्जमाफीसाठी प्रयत्न सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यात मंत्री संजय राठोड यांनी तसे सुतोवाचही केले आहे. शेतकरी म्हणून कर्जमाफीची गरज. कृषीमंत्री, मी शेतकरी पुत्र, माझा जन्म शेतकरी घरात झाला आहे. सकाळी उठलो तरी मला शेती दिसते, रात्री झोपायला गेल्यावर ही शेती दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी मला माहीत आहेत असे म्हणत शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी निर्णय घेतील असे नव्याने कृषी खात्याचा पदभार स्वीकारलेले कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटले होते. धाराशिव येथे शेती नुकसान पाहणीसाठी आले असता त्यांनी कर्जमाफीबाबत वक्तव्य केले. एक शेतकरी म्हणून कर्जमाफीची गरज असल्याचे मत देखील त्यांनी व्यक्त केलं होतं.